समोरून. नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे 7 सप्टेंबर, तर आज आहे गणेश चतुर्थी, श्री गणेश चतुर्थी आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही चाललो आहोत साकीनाक्याला, तो आहे 50 फुटी गणपती. आम्ही 50 फुटी गणपती बघायला चाललेलो आहे. बाळ आणि मी आणि माझी वाईफ, आम्ही तिघं चाललो आहोत साकीनाक्याला. आणि ट्रॅव्हलिंग आमचं बघा तुम्ही कसं कसं जाणार आहे आम्ही, ह्या ब्लॉगद्वारे तुम्हाला दिसेलच. जायचं का मग? आणि गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला, आज खूपच जल्लोष असणार आहे. आम्ही गल्लीतून बाहेर निघतोय तर आपल्याला आवाज येतो, सगळीकडे गणपतीचं आगमन होत आहे बघा. हा जल्लोष राहणारच आहे, कारण आज गणपतीचं खूपच खूप म्हणजे खूप आगमन होत आहे. नाचा. पावसाने मस्त धुमाकूळ घातला आणि आम्ही ATM मध्ये अडकलेलो आहे. बघा कसला पाऊस आहे बघा. माझा रूट सांगतो. आम्ही इथून घाटकोपरवरून मेट्रो पकडून साकीनाक्याला उतरणार आहोत. आता बघा, बायको तिकीट काढते साधं सोप्यामध्ये पटापट. आणि तिकडे बघा खूप लाईन आहे, पटापट काढू आणि आपण निघूया इथून, घाटकोपरला भेटूया. आम्ही आलो घाटकोपर स्टेशनला आणि समोरच मेट्रो आहे. आपण मेट्रो पकडून जाऊया साकीनाक्याला. इथून मेट्रो आहे, मेट्रोची पकडूया मेट्रो. फर्स्ट टाईम पण एवढे दिवस राहिलो मुंबईमध्ये, पण घाटकोपर आणि वर्सोवा काय आहे ते तिथपर्यंत मी कधी मेट्रोने गेलेलो नाही आहे. तर फर्स्ट टाईम आम्ही चाललो आहे. चला जाऊया. आलो आहे मेट्रोमध्ये, तिकीट काढूया, तिकीट काढून जाऊया. चला, साकीनाका आहे 20 रुपये तिकीट, जेणेकरून आम्ही काढलेली आहे. घाटकोपर ते कुठलं आहे, एअरपोर्ट रोड. ठीक आहे, चला 20 रुपये तिकीट आहे. त्याच्यानंतर आता आपण इथं तिकीट स्कॅन करायला लागेल. तर एक स्कॅन तू कर, एक स्कॅन मी करेल. तिथून करतेस का? हा, इथं इथं खाली नाही, सॉरी वर आहे का? मीच विसरलो. तर <laughs> मीच विसरलो कुठून स्कॅन करायचं, बायकोने केलं.
पटकन बंद झालं का?
चला आपल्याला जायचंय.
हा हा,
देते का कार्ड? परत नंतर नाही लागेल एखाद्या वेळेस. हा चल चल तेच आहे ये. चला म्हटलं येतो तिथं बसायला आहे का जागा? इकडे ये. आहे का? हा बस बस तिथं बस. आम्ही आलोय मेट्रोमधून प्रवास करून. आता आम्ही जाऊया 50 फुटी गणपती बघायला, साकीनाक्याचा महाराजा. मेट्रो हा इथून. हो हो हो, चला चला, आपण बाहेर आलोय आणि इथं जाऊया जरा. ॲड्रेस आपल्याला काही माहिती नाही तरी सगळं जवळच आहे, खूप असे आहे, सगळं जवळ आहे. चला जाऊया. चला साकीनाका हा मेट्रो आहे. ह्या मेट्रोपासून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. लेफ्ट मारून थोड्याच अंतरावर, एक 10 मिनिटाच्या अंतरावर आपला महागणपती साकीनाक्याचा आहे. चला गाडी बघा आपण कसा चाललाय तो.
बाबू कसला चाललाय तो?
डबल डबल डेकर बघ बस बाळा.
हळूहळू हळू बाबू.
आम्ही महाराजा गणपतीपाशी आलेलो आहे. समोरच तुम्हाला गेट दिसल. साकीनाकाच्या मेट्रो स्टेशनपासून फक्त केवळ 10 ते 15 मिनिटं अंतरावर हा गणपती आहे. हे बघा, मुंबई उपनगरातील सर्वात उंच मूर्ती साकीनाक्याचा महाराजा. या वर्षी 50 फुटाचा गणपती आपण त्या ठिकाणी चाललो आता बघायला. आणि माझ्याबरोबर बबड्या आणि हे दोघी पण आहेत, त्यांनाही गणपती दाखवायला आणले मी. आहे ना बाळा? नाही.
गाड्या बघा.
हा चला, मुंबई उपनगरातील सर्वात उंच मूर्ती. त्या गेटपासून, मेन गेटपासून आतमध्ये आल्यावर लगेच एक लेफ्टला जाणारा गेट आहे, ते आपण त्या ठिकाणी आपण चाललोय. बघा आता हा गेट, मुंबई उपनगरातील सर्वात उंच मूर्ती. चला, राजा साकीनाका महाराजांचं हे कार्यालय इथं उभं राहिलेलं आहे आणि इथून आतमध्ये आपल्याला एंट्री आहे बघा समोरच. आम्ही आलोय महाराजाला बघायला, 50 फूटचा राजा. चल चल बाबू, चल चला.
हो हो हो, वा. बघा समोरून केवढी मूर्ती वाटते. ठिकाणी आम्ही सगळ्यात पहिला आमच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे, साकीनाक्याच्या महाराजाचं. काय ना रे?
हो.
ह्या ह्या परेडमधल्या, ह्या गणपतीच्या परेडमधला हा आमच्या हा गणपतीचा मस्त हा, आणि हा 50 फुटाचा आत आल्या आल्याबरोबर कसला फ्रेश वाटला आम्हाला येतात.
पहिलं दर्शन. हा, एकदम प्रसन्न वाटलं.
एकदम प्रसन्न. आणि बबल्या बघा, बबल्या काय ग?
काय?
काय हे पायऱ्या केलेल्या आहेत वरून ॲक्च्युली बघावं एक स्टेजवर. चला, आणि इथून आपण असा हा गणपतीचं दर्शन घेऊ शकतो. बबल्या चढलं, चला. हे बघा इथून कसं, वाव काय गणपती आहे. चला खाली पिन आहे बाळा. हां. चला, तुम्हाला हा महागणपती कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही चाललो आहे आता घरी ॲक्च्युली तर बघू संध्याकाळी पण आपल्या वेगळ्या ठिकाणी जायचं आहे. चला मग, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नक्कीच.
सबस्क्राईब करा.